नंदुरबारमधील मंदिरांमध्ये प्रवेशासाठी ड्रेस कोड लागू होणार, महाराष्ट्र न्यास परिषदेत सर्वानुमते ठराव. नंदुरबार जिल्ह्यात पहिल्यांदाच महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेचे आयोजन. मंदिराचे पावित्र्य टिकून राहावे, मंदिर ही धर्म शिक्षणाचे केंद्र व्हावे, मंदिरातून अहिंदूंना व्यापारासाठी प्रवेशबंदी करण्यात यावी, मंदिरे सरकारने नव्हे तर भक्तांनी चालवावीत, मंदिराचे संघटन व्हावे अशा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर नंदुरबार जिल्ह्यात प्रथमच महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. या अधिवेशनात सहभागी मंदिरांनी एकमताने मंदिरात वस्त्रसंहिता अर्थात ड्रेस कोड लागू करण्याचा निर्णय घेतला असून लवकरच त्याला आरंभ करण्यात येणार आहे. येथील श्री दंडपाणेश्वर मंदिरात हे अधिवेशन महाराष्ट्र मंदिर महासंघ, हिंदू जनजागृती समिती आणि श्री दंडपाणेश्वर संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. या अधिवेशनात जिल्ह्यातील सर्व सहा तालुक्याचे तसेच जवळच्याच धुळे जिल्ह्यातील साक्री आणि शिंदखेडा दोंडाईचा येथूनही जवळपास नव्वदहून अधिक मंदिराचे दीडशेहून अधिक विश्वस्त, अर्चक, पुरोहित, सेवेकरी उपस्थित होते. हरिभक्त परायण खगेंद्र बुवा महाराज, जळगाव येथील पुरातन सातपुडा निवासिनी श्री मनुदेवी संस्थानचे सचिव नीलकंठ चौधरी, श्री दंडपाणेश्वर संस्थानचे अध्यक्ष किशोर वाणी तसेच हिंदू जनजागृती समितीचे उत्तर महाराष्ट्र सेवक प्रशांत जुवेकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून अधिवेशन सुरू करण्यात आले. प्रास्ताविक किशोर वाणी यांनी केले. तर अधिवेशनात मंदिर संस्कृती जतन व संवर्धनाची आवश्यकता या महत्त्वपूर्ण विषयावर हरिभक्त परायण खगेंद्र बुवा महाराज यांनी मार्गदर्शन केले. महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या कार्याची भूमिका मंदिर महासंघाचे जळगाव जिल्हा समन्वयक नीलकंठ चौधरी यांनी मांडली. मंदिरे ही धर्म शिक्षणाची केंद्रे झाली पाहिजेत या विषयावर सनातन संस्थेचे उदय बडगुजर यांनी मार्गदर्शन केले. कुकरमुंडा येथील गादीपती हरिभक्त पारायण उद्धवजी महाराज यांनी आशीर्वचनपर मार्गदर्शन केले. तसेच हिंदूंना यात्रा, मंदिर येथे अहिंदूंना व्यवसाय करण्यास बंदी का आवश्यक आहे या विषयावर प्रशांत जुवेकर यांनी विवेचन केले. मंदिरावर वस्त्रसंहिता आवश्यक आहे का या महत्त्वपूर्ण विषयावर परिसंवाद घेण्यात आला, ज्यात शहादा येथील श्री म्हाळसादेवी मंदिराचे विश्वस्त प्राध्यापक गणेश सोनवणे, अधिवक्ता अनिल लोढा आणि प्राध्यापक डॉक्टर सतीश बागुल यांनी मते मांडली. अधिवेशनाचे सूत्रसंचालन हिंदू जनजागृती समिती प्रणित रणरागिणी शाखेच्या कुमारी सायली पाटील यांनी केले. आरंभी शंखनाद श्री डुबकेश्वर महादेव मंदिराचे विश्वस्त आणि गोसेवक आनंद मराठे यांनी केले, तर वेदमंत्र पठण श्री यांनी केले. शेवटी मंदिर संस्कृती संवर्धनाच्या दृष्टीने काही ठराव संमत करून घेण्यात आले. ठरावाचे वाचन हिंदू जनजागृती समितीचे जितेंद्र मराठे यांनी केले. आभार प्रदर्शन समितीचे प्राध्यापक डॉक्टर सतीश बागुल यांनी केले. अधिवेशनाचा समारोप छाया संगीत साधना संगीत विद्यालयाच्या संस्थापक सुनीता चव्हाण यांनी म्हटलेल्या पसायदानाने झाला. यापुढे तालुका स्तरावर बैठकांचे आयोजन.
या परिषदेमध्ये नंदुरबार जिल्ह्यातील सहाही तालुक्यासह धुळे जिल्ह्यातील साक्री आणि दोंडाईचा परिसरातील मंदिरांचे पुजारी, विश्वस्त, अर्चक उपस्थित होते. यासाठी आता तालुका स्तरावर बैठकांचे आयोजन केले जाणार आहे. तसेच भविष्यात धुळे जिल्ह्यात असे स्वतंत्र मंदिर अधिवेशन घेण्याबाबतही येथे निर्णायक चर्चा करण्यात आली. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.